आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.
विशेष सरकारी वकील उज्ज्वल निकम यांची थेट राज्यसभेवरती निवड करण्यात आली आहे. भाजपाकडून लोकसभेचे तिकीटही मिळाले होते, पण यात त्यांना अपयश आले होते. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वतः फोन करून उज्ज्वल निकम यांना शुभेच्छा.
या देशाच्या राष्ट्रपती यांनी माझी राज्यसभेचा सभासद म्हणून नियुक्ती केली. हा मी आतापर्यंत कायदा क्षेत्रात जो अभ्यास केला आणि त्याचं हे फळ आहे मी असं मानतो. परंतु हे फळ फळाच्या रूपात येण्याकरता मला काल पंतप्रधान मोदीजींनी 8:44 फोन केला आणि पहिला प्रश्न त्यांनी मला मराठीत जो विचारला, उज्ज्वलजी मी मराठीत बोलू का हिंदीत बोलू? मी हसलो, त्याच्यावर ते खळखळून हसले. त्यांना उत्तर देताना मी सांगितलं की मोदी साहेब, आपलं दोन्ही भाषेवरती प्रभुत्व आहे, आपण कोणत्याही भाषेत माझ्याशी संभाषण करू शकता. मोदीजींनी माझ्याशी मराठीत संभाषण केलं आणि उत्कृष्टपणे त्यांनी मला सांगितलं की राष्ट्रपती महोदय तुमच्यावरती एक जबाबदारी सोपवू इच्छितात आणि ही जबाबदारी देशाच्या दृष्टिकोनातून तुम्ही चांगली सांभाळाल याच्या मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि मी देखील देशाचे पंतप्रधान मोदीजी, त्याचप्रमाणे भारतीय जनता पक्षाने ज्यावेळेला मला निवडणुकीसाठी उभं केलं होतं त्यावेळेला पक्षाचे अध्यक्ष JD Nadda, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आणि तमाम भाजप पक्षाने जो माझ्यावरती लोकसभेच्या निवडणुकीत जो विश्वास प्रकट केला होता त्याला मी तो यावेळेला देखील सार्थ करून दाखवेल. अर्थात राष्ट्रपतींचा तर्फे नियुक्त सभासद असल्याने माझ्यावरती मोठी जबाबदारी असणार आहे. त्यामुळे कायद्याचा अभ्यास, कायद्याचं विश्लेषण या देशाच्या करता, ऐक्याकरता, देशातील लोकशाही, आमचं संविधान हे कशा रीतीने प्रबळ राहील याची काळजी घेण्याकरता मी माझ्या बुद्धीच्या कुवतीप्रमाणे मी निश्चित प्रयत्न करेल असं मी आपल्या महाराष्ट्राच्या जनतेला आश्वासित करतो. कारण महाराष्ट्रातून फक्त माझी एकट्याचीच नियुक्ती राष्ट्रपती महोदयांनी केलं, त्यामुळे मी राष्ट्रपती महोदयांचे देखील व्यक्तिशः आभारी आहे. आणि निश्चित मला कल्पना आहे की ही जबाबदारी जरी मोठी असली तरी आपल्या सगळ्यांचे, महाराष्ट्रातील मराठी जनतेचे, इतर भाषिकांचे, सगळ्यांचे शुभाशीर्वाद मला मिळतील यात मला शंका नाही.
शिंदखेडा तालुक्यातील सुराय ग्रामपंचायत व निसर्गप्रेमी गावकऱ्यांच्या सहकार्याने वृक्ष लागवडीचे कार्यक्रम संपन्न. शिंदखेडा तालुक्यातील सुराय हे गाव तालुक्यातील निसर्गप्रेमी गाव म्हणून ओळखले जाते, कारण निसर्गनिर्मित टेकडी लाभलेला सुंदर असे ठुमकदार गाव. येथे लोकसंख्या तशी कमीच आहे, पण गावकऱ्यांची एकीची साथ असते. सुंदर अशी ग्रामपंचायत आहे. ग्रामपंचायत व ग्रामस्थ मंडळींच्या प्रेरणेने एकीचे बळ असलेले सुंदर गाव सुराय होय. आज सरपंच मोहनभाऊ राजपूत, दोंडाईचा पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक वाघ भटू मिस्त्री, ग्राम विस्तार अधिकारी सागर भदाने, पत्रकार प्रभाकर आडगाडे, प्रशांत पवार, हेमराज पाटील, रणवीरभाऊ राजपूत, शेतकरी मित्र हरपाल भाऊ आदी उपस्थित होते. गाव टेकडीवर शाळकरी मुले मुली यांनी वृक्षदिंडी काढत झाडे जगवा झाडे लावा अशी घोषणा दिली व मान्यवरांना शाल श्रीफळ देऊन सत्कार करण्यात आला. झाडे लावण्यात आली. सुंदर चित्रीकरण केले आमचे प्रतिनिधी यांनी व म्हणाले की यापुढे आम्ही वाढदिवसाला झाडे लावून वाढदिवस साजरे करणार आहोत, असे अध्यक्ष भाषणात म्हणाले.
पावसाने दांडी मारल्यामुळे धुळे तालुक्यातील बहुतांश भागात अद्यापही पुरेपूर पाऊस झालेला नाही, पण मे महिन्यात झालेल्या मोठ्या पावसामुळे शेती पिकांचे मोठे नुकसान झालेले आहे. त्यात कांदा, भुईमूग, शेंगा, त्यातच शेतीसाठी लागणारे बी बियाणे, खते, युरिया, सुपरफॉस्फेट, शेणखत यासारख्या खतांचा पुरवठा उपलब्ध नसतो. तालुका हा परिसर कायमस्वरूपी दुष्काळी गणला जातो. या परिसरातील शेतकऱ्यांना मोठ्या पावसाची अपेक्षा आहे. शेती पिके ऊन धरू लागले आहेत, कारण पावसाने 15 दिवसापासून मोठी दडी मारल्याने ही परिस्थिती निर्माण झाली आहे. तसेच छोटी मोठी धरणे बंधारे अजूनही कोरडीच आहेत. ठिबक सिंचनामुळे काही शेतकऱ्यांची थोडीफार सिंचनाची व्यवस्था होते, परंतु विजेचा खेळखंडोबा यामुळे शेतकरी वेळेवर पिकांना पाणी देऊ शकत नाही. यावर्षी पुरेशा पावसाअभावी परिसरातील छोटी मोठी बंधारे, कालवे कोरडीच. त्यातच फवारणीचा खर्च, खतांचा खर्च, मजुरांचा खर्च, बियाण्यांचा खर्च करून देखील पिकांची परिस्थिती चिंताजनक आहे. पिके ऊन धरू लागली आहेत. आतापर्यंतची सरासरी पावसाची सरासरी लक्षात घेता पिकांची वाढ व उत्पादन क्षमता निश्चित कमी होईल व जुलै अखेर किंवा ऑगस्टमध्ये पाऊस झाल्यास तो या पिकांसाठी उपयुक्त नसेल, म्हणून सरसकट शेतकऱ्यांची उत्पादन क्षमता कमी होईल.
मी राजेंद्र रामदास पाटील, नगाव. परिस्थिती भयान बेकार आहे या वर्षाले. आखाड मिरिक चालना घ्या, आखाड लाग घ्या, आखाड ना बी अर्धा सरा मावना पुणी होई, पंढरपूरनी जत्रा होई, तरी बी पाणी पडा ना. ते बुवा खते फवारा देव बाप्पा असा मग शेतकरीने आत्महत्या करा नका. शेतकरीना हाल येत. हो हो, शेतकरी भयान विचित्र परिस्थिती आहे. देव ते देव, पण सरकार बी मार आहे ना बुवा.
कर्जमाफी नाही होई राहिनी. सरकार जे पटस ते आम्ही भाव देत नाही आणि खतेतले दाखवते दुनियाभरना भाव. जे लागाय ते खत भेटत नाही. फवारा मागा, बी बियाणं माग, शेतकरीला हमी भाव नाही. पिके दाखव इतू इतू हे जे खत लागावे ते भेटत नाही, युरिया भेटत नाही, ते 10-26 नाही तयार. म्हणे मन काय बी भावतून लेवानं बुवा, शेतकरी फसू नकोस. सरकारने एकच मागणी आहे बुवा, जे लागाय ते खत ऐन टाइमले व्यवस्थित दाममध्ये आणि बी बियाणं नी मागणी आहे कम करा बुवा. कर्जमाफी आहे ना ते बंद काय करायला पाय बुवा कर्ज.
महाराष्ट्र राज्याच्या इतिहासातील अभूतपूर्व कार्यक्रम. धुळे जिल्ह्यातील सेंद्रिय शेतकऱ्यांनी केला कृषी विभागातील शासकीय अधिकाऱ्यांचा सन्मान व सत्कार. शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू. अनिल भोकरे, सेवानिवृत्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी. आज आम्हाला जो सन्मान दिला गेला आहे तो आम्हाला नवी उमेद आणि जबाबदारी देऊन जात आहे. सेवा संपली असली तरी शेतीपासून आमचं नातं कधीच संपणार नाही, म्हणून यापुढेही आम्ही शेतकऱ्यांच्या उत्पादनासाठी बाजारपेठ मिळवून देण्यासाठी प्रयत्नशील राहू, अशी ग्वाही सेवानिवृत्त जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी अनिलजी भोकरे यांनी आज चांडक सेंद्रिय फार्म धुळे येथे धुळे जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या वतीने आयोजित अभूतपूर्व सन्मान व सत्कार सोहळ्याला उत्तरं देताना दिले. सन्मान व सत्कार सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ सेंद्रिय शेतकरी सुधाकर दादा बेंद्रे होते. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून प्रकल्प संचालक आत्मा धुळे हितेंद्र सोनवणे, जिल्हा अधीक्षक कृषी अधिकारी वासिम आरिफ शहा, कार्यक्रम समन्वयक कृषी विज्ञान केंद्र धुळे दिनेश नांद्रे, प्राध्यापक पंकज पाटील, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी, कृषीभूषण सेंद्रिय शेती इलियासभाई कुरेशी, शाश्वत सेंद्रिय शेतकरी अशोकभाई शहा, आनंदराव पाटील, भास्कर गव्हाणे, सेंद्रिय विस्तार अधिकारी समृद्धी ऑर्गॅनिक पुणे नितीन वारके, सर्ग विकास समिती धुळे, जयभूमी ॲग्रोचे अविनाश पाटील, सेंद्रिय कृषीभूषण दिलीप पाटील आदी व्यासपीठावर उपस्थित होते. महाराष्ट्राच्या इतिहासात या अभूतपूर्व सत्कार व सन्मान सोहळ्याचे आयोजन धुळे जिल्ह्यातील प्रगतिशील सेंद्रिय शेतकरी यांच्या संलग्न संस्थांनी आयोजित केला होता. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सेंद्रिय कृषीभूषण व गो संजीवन संस्थेचे संस्थापक दिलीप पाटील यांनी केले. प्रमुख पाहुणे म्हणून बोलताना जिल्हाध्यक्ष कृषी अधिकारी वासिम आरिफ शाह म्हणाले की, माजी कृषी सचिव व आयुक्त सुधार कुमार गोयल व विभागीय कृषी सहसंचालक RH Patil साहेब यांनी धुळ्यावर जे प्रेम केलं, विश्वास दिला, त्यामुळे सेंद्रिय शेतीची चळवळ यशस्वी झाली. आज तोच वारसा मी वाशिम जिल्ह्यामध्ये यशस्वीपणे पुढे चालवतो आहे. जलधारा प्रकल्प व चिया सीड्स लागवड यामुळे वाशिम जिल्ह्याचे नाव जगभर झाले आणि हे सर्व शक्य झाले ते आजच्या सत्कारार्थींच्या प्रेरणेमुळे. सेंद्रिय शेतीच्या धुळे पॅटर्नला आकार देणारे सेवानिवृत्त कृषी अधिकारी PM Sonawane, Anil Bhokare, Vinay Borse, Amrut Pawar, Mahendra Warule, Kailas Deore, Satish Patil आदी मान्यवरांचा कार्याचा गौरव करून सन्मान व सत्कार सेंद्रिय शेतकऱ्यांकडून करण्यात आला.
कार्यक्रमाचे अध्यक्ष सुधाकर दादा बेंद्रे, कृषी विकास अधिकारी सीताराम चौधरी, कृषी विज्ञान केंद्राचे प्राध्यापक दिनेश नांद्रे, सेवानिवृत्त कृषी विकास अधिकारी PM Sonawane यांनी आपले मनोगत व्यक्त केले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कृषी पर्यवेक्षक प्रवीण पवार व वाल्मिक सोनवणे यांनी केले. हा अभूतपूर्व सोहळा यशस्वी करण्यासाठी चांडक सेंद्रिय फार्मचे संचालक विजय चांडक, उद्यान पंडित विलास माळी, कृषीभूषण दिलीप पाटील, जयभूमीचे अविनाश पाटील, मधुकर पाटील, डॉक्टर धनंजय नेवाडकर, वाल्मिक पाटील, संजीव महाराज, शशिकांत भदाणे, सुनील पाटील, वसंतराव साळुंखे, प्रकाश पाटील, गोपीचंद पाटील, सुदाम करंके, समृद्धी ऑर्गॅनिकचे प्रशांत मोराणकर, सर्ग विकास समितीचे राजेश तिवारी, सुजित काटे, प्रवीण सोनवणे, सतीश शिंदे, कृषी पदवीधर संघाचे सागर चिमटे, कोमल माळी, पंकज महाजन आदींनी परिश्रम घेतले.
कुठल्याही प्रकारचं 2-3 महिने मजा करा, एक लक्षात म्हणजे तुम्हाला. पण माझं इतकं भाग्यवान आहे मी की मी लगेच कामाला लागलो. आज माझ्या दोन आणि मी केशव स्मृती प्रतिष्ठानला काम करतो. सामाजिक काम आम्ही भरपूर जोडण्याची प्रक्रिया करतो. कारण की जसं कोणीतरी म्हटलं ना, काही नको, फक्त माणसांचे आशीर्वाद आहे. मी सगळ्या माझ्या आयुष्यामध्ये आणि त्यांचे आशीर्वाद घेतो. रिचेस्ट मॅन या जगामधला अनिल भोकरे, एक लक्षात घ्या. पण दररोज मला आशीर्वाद मिळतो. माझी एकच आपल्याला विनंती आहे, कारण की सेंद्रिय शेती उत्कृष्ट आहे. अडचणी जरी होत्या ते आपण सातत्याने केल्या, आपण टिकू तर आपलं विनयची म्हणजे आपण ते केलं पाहिजे. माझी आपल्याला एक विनंती आहे, आज जळगावमध्ये जेवढे कृषी भागात लोक जात नाहीत तेवढे आता माझ्याकडे येत आहेत. कारण की का पुढचं कन्व्हर्जन करण्याला आता आम्हाला सोपं आहे की जे आमच्या चौकडीमध्ये जमत नाही. अशी नेहमी बोलतो की तुमची नागली आम्हाला कशी मिळेल, आम्हाला ती कशी विकता येईल. आज आणखी ते बोरसे दादा पण भेटले की जे चांगल्या प्रकारचं काम त्यांचं मध्ये करतायत.
NCC प्रशिक्षण शिबिर धुळे येथे विद्यार्थ्यांना कवायतीचे धडे. 48 महाराष्ट्र बटालियन NCC Dhule मार्फत जिल्हा क्रीडा संकुल येथे दिनांक 8 जुलै ते 17 जुलै 2025 या कालावधी अंतर्गत संयुक्त वार्षिक प्रशिक्षण शिबिराचे आयोजन करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये विद्यार्थ्यांचा शारीरिक व बौद्धिक विकासात वाढ होण्याच्या अनुषंगाने त्यांना प्रशिक्षित केले जाते. NCC शिबिरातील 461 विद्यार्थी सहभागी झालेले आहेत. शिस्तबद्ध आणि वेळेच्या चौकटीत प्रशिक्षण पूर्ण होण्यासाठी 48 महाराष्ट्र बटालियनचे commanding officer colonel Shailendra Kumar Gupta व प्रशासकीय अधिकारी कर्नल सुदीप मिश्रा यांच्या मार्गदर्शनाखाली captain doctor Sunil Patil, lieutenant doctor Rajesh Chandanshiv, Subedar major, first officer Smit Wagh, second officer Rahul Singh Rajput, first officer Borse, training JCO Karamjit Singh, BHM Deepak Patil, head clerk Pradeep Shinde, training clerk Sampada Kulkarni, CTO Ashwini Deshmukh, Rakesh Pawara शिबिर यशस्वी होण्यासाठी परिश्रम घेत आहेत.
48 महाराष्ट्र बटालियन NCC के द्वारा धुले और इसके आसपास के टोटल 3 जिलों के कैडेट्स के लिए CATC 217 combined annual training camp 461 cadets और ANOs के साथ 8 जुलाई 2025 से प्रारंभ होकर 17 जुलाई 2025 तक डिस्ट्रिक्ट स्पोर्ट्स स्टेडियम धुले के प्रांगण में आयोजित किया गया है. इस कैंप का उद्देश्य हमारे कैडेट्स को एक जिम्मेवार नागरिक बनाना है. इस कैंप के दौरान विभिन्न एक्टिविटीज़ का आयोजन किया गया है, जिससे हमारे कैडेट्स के सर्वांगीण विकास में योगदान हो. धुले सिविल एडमिनिस्ट्रेशन ने बहुत ही सहयोग दिया है, जिसके लिए मैं माननीय DC Bhagyashree Bishnoi, माननीय superintendent of police Shrikant Dhivare, CPWD K superintending engineer, हमारे सिविल सर्जन, कॉलेजेस के प्रिंसिपल्स, ANOs और हमारा जो स्टाफ बटालियन का है और सिविल स्टाफ है, इन सब का मैं शुक्रगुजार हूँ. साथ में मैं अपने कैडेट्स का बहुत बहुत शुक्रगुजार हूँ, क्योंकि उन्होंने ये NCC की वॉलंटरली ज्वाइन किया है और इसमें वो पूरा सहयोग दे रहे हैं और अच्छे से ट्रेनिंग ले रहे हैं.
अन्नत्याग आंदोलनाला अखेर यश मिळाले असून नगरपंचायतीच्या नगरसेविका सौ मनीषा देसले आणि मावळत्या नगराध्यक्ष जयश्री पवार यांनी नगरपंचायत येथे अन्नत्याग उपोषण करीत होते. यावर आज शनिवारी रात्री 9 वाजेच्या सुमारास उपोषणकर्त्या महिला लोकप्रतिनिधी यांची भेट उपजिल्हाधिकारी प्रदीप पठारे, मुख्य अधिकारी देवेंद्रसिंह परदेशी यांनी घेत चर्चेअंती मध्यरात्री 1 वाजेच्या सुमारास लेखी आश्वासनानंतर उपोषण सोडले. दिवस अखेर 9 वाजेपासून सुरू असलेल्या चर्चे आश्वासन देत निविदा प्रक्रियेवर लवकरच कार्यवाही करण्याचे लेखी पत्राद्वारे आश्वासन दिले.
साक्री नगरपंचायतीतील सन्माननीय नगरसेविका यांचे जे कालपासून सुरू असलेले जे उपोषण होतं, त्याबाबत आज त्यांना लेखी पत्राद्वारे त्यांच्या मागण्या ज्या होत्या त्याबाबत योग्य तो निर्णय पुढील काही दिवसांमध्ये घेण्यात येईल अशा स्वरूपाचे पत्र त्यांना देण्यात आले आणि आम्ही जी काही विनंती त्यांना केली होती ती त्यांनी मान्य केली व त्यांचं उपोषण त्यांनी या ठिकाणी थांबवलं. त्याबद्दल मी त्यांच्याही या ठिकाणी आभार व्यक्त करतो.
आपण पाहत आहात Swarajya News, सत्य हेच जे तुमच्या समोर.